स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, तुम्हाला आज मी कारल्यापासून रेसिपी दाखवणार आहे. खमंग, रुचकर आणि चविष्ट. तीच तीच कारली बनवण्यापेक्षा ही वेगळ्या ट्रिकनी बनवलेली कारली आहे. ना आपल्याला मीठ चोळून ठेवायचं आहे ना पिळून काढायचं आहे, तरीसुद्धा कडू न होणारं कारलं बनवायचं आहे. पहा, आता आपण मस्त कापून घेऊ त्याला. स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कापून घ्यायची आहेत. पातळ पातळ फोडी करायच्या आहेत आणि मस्त करायच्या पातळ अशा. पहा, एवढ्या करून घेतल्यात आता मी अशा. आणि त्याच्यात बिया असल्या तरीसुद्धा त्या निघून जातात. आपल्याला वेगळ्या असं काढून हे करायची काही गरज नाही आहे. असे पातळ पातळ फोडी केल्या का त्या आपोआप असं थोडंसं चुरगळलं तर बिया निघून जातात. ही कोवळी कारली आहेत, पण एखादं जर त्याच्यात असलं तर फक्त हाताने चुरगळलं तरीसुद्धा आपली बिया निघून जातील. अशी एक ट्रिक आहे. अजूनही पुढे आहे ट्रिक, पहा तुम्ही. आता आपली कारली मी सगळी अशा फोडी करून घेते आणि एक पॅन ठेवायचं आहे आपल्याला गॅसवर. थोडंसं तेल टाकायचं आहे. आपल्याला मुरत ठेवायचं नाही, मिठामध्ये काही नाही, पण कारलं मस्त भन्नाट होणार आहे. आता कारली टाकून घ्यायचे सगळ्या फोडी केलेल्या, छान घोळवायचे त्याच्यामध्ये आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे त्याचं कारल्याचा स्वाद खूप छान राहतो, कारण जीवनसत्व सगळं टिकणार आहे त्याच्यामध्ये, अजिबात जीवनसत्व निघून जाणार नाही. आपण कारली पिळून घेतो त्याच्यामधलं कारल्याचा रस वगैरे निघून जातो, पण याच्यात असं काही रस वगैरे काढून घ्यायचा नाही आपल्याला. मीठ घालून घेतलेलं आहे थोडंसं असं परतवायला, आणि थोडी मी हळदही घालून घेते. छान कलर येतो हळदीने त्याला, फोडी छान दिसतात पिवळसर. असं सगळं परतून घेतल्यानंतर थोडं परतवत राहायचं 2 मिनटं. छान त्याचा कलर येणार आहे हळदीचा आपल्या. आणि आपल्याला 1 ग्लासभर पाणी ओतायचं आहे. छान पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आपल्याला ते. मीठ आणि हळद आणि पाणी 1 ग्लास असं सगळं टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे कारलं. त्याच्यामुळे मिठानी आणि हळदीनी कडू होत नाही कारलं, पण आपल्याला मीठ आणि हळदमध्ये शिजवून घ्यायचं आहे, पिळून टाकायचं नाही. झाकण लावून ठेवलं होतं. पहा, मस्त त्याचा टेक्चर आलेलं आहे, हिरवंगार दिसतंय कारलं आपलं. आणि शिजलेलं पण आहे, पाहू आपण शिजलं का.
सुरीनी पटकन कापलं जाते, याचा अर्थ छान शिजलेलं आहे. पाणी झालेलं आहे पहा, मी आटलेलं आहे सगळं. एक ग्लास पाणी टाकलेलं ते सगळं आटून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसंच राहिलेलं आहे, ते सुद्धा छान आपण आटवून घेऊ आणि बाजूला ठेवू. आता कढई ठेवायची आपल्याला, गरम करून घ्यायचे छान. त्याच्यात आपल्याला घालायचं आहे तेल. तेल गरम झालं का मोहरी घालू आपण. मोहरी तडतडल्यानंतर थोडी जिरंही घालून घ्यायचं आहे. जिऱ्याचाही स्वाद आणि मोहरीचा स्वाद त्याच्यात छान खमंग येतो. हिंग घालायचं आहे आणि कांदा घालायचा आहे आपल्याला. कांदा पण मी एक मोठा घेतलेला आहे, तो असा उभा कापून घेतलेला आहे, आडवा कापलेला नाही आहे. असा मोठा मोठा उभा कापून घ्यायचा आहे आपल्याला. छान परतून घ्यायचं आहे, थोडंसं पिंकिश होस तोपर्यंत. थोडा मोठा गॅस करू, पटकन होईल परतून. आता आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटोही उभा कापलेला आहे, तो सुद्धा छान घोळवायचा आहे कांद्यामध्ये. आपल्याला लसूण अद्रक काही असं टाकायचं नाहीये. गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट घरगुती आहे, हळद घालून घेऊ आपण. छान हा काश्मीरी मसाला आहे, त्याने कलर सुंदर येतो. सगळं परतून घेऊ मसाले एकजीव करून. आता थोडासा बारीक गॅस करून ठेवू आपण, म्हणजे छान मसाले मुरतीन कांदे आणि टोमॅटोमध्ये. मीठ चवीनुसार घालायचं आहे, कारण आपण आधी कारल्यामध्ये मीठ घालून शिजवलेलं आहे, त्याच्यामुळे मसाल्याच्या चवीनुसार घालायचं आहे आपल्या. आता मी घातलेला आहे दाण्याचा कूट 2 चमचे असे भरून, शेंगदाण्याचा कूट. आणि खोबरं आहे, ओलं खोबरं आहे हे, ते सुद्धा 2 चमचे असे घातलेले आहे. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित त्याच्यामध्ये.
थोडंसं तेल सुटेल असं त्याचं आपलं परतल्यानंतर. खमंग झालेली आहे आपली फोडणी आता कांदा टोमॅटो सगळं घालून मसाले वगैरे. आता आपण त्याच्यात एक ट्रिक करायची, तो आहे आपला लोणच्याचा खार घालून घेतला आहे. एक चमचा मोठा घातलेला आहे लोणच्याचा खार. ही एक मोठी ट्रिक आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचं कारलं अजिबात कडू तर लागणार नाही, पण खायला एवढं खमंग आचारी टाईप लागणार आहे. कारलं आचारी म्हणजे लोणचं घातलेलं, लोणच्याचा खार घातलेलं कारलं, त्याला आपण म्हणू कारलं आचारी किंवा आचारी कारलं करू. असं सगळं लोणच्याचा खार घालून घेतला आणि आता आपण कारलंसुद्धा त्याच्यात घालून घेतलेलं आहे. अजिबात आपण पाणी काढलं नाही किंवा पिळून काढलं नाही, असं फक्त आपण शिजून घेतले ते त्याच्यामध्ये घालून घेतले आहे. इतकं सुंदर होतं हे कारलं, तुम्ही पहा, करून पहा आणि नक्की करून पहा. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान भन्नाट कारलं होणार आहे. झाकण ठेवले आहे त्याच्यावरती मी एक ग्लासभर पाणी ठेवलेलं आहे. त्या पाण्याच्या वाफेने मस्त आपलं कारलं शिजून होईल आणि त्याच्यामध्ये छान असं थोडंसं रस्सासारखं होईल, लपथपीत असं कारलं आपल्याला करून घ्यायचं आहे. पाणी पहा एक ग्लासभर आटलेलं आहे त्याच्यातलं, त्याच्या वाफेने थोडंसं त्याच्यात पाणी झालेलं आहे कारल्यामध्ये. सुंदर एकदम मस्त झालेलं आहे कारलं. कडू तर लागणार नाही पण खायला अप्रतिमच लागणार आहे. नक्की करून पहा. आणि आपलं आता कारलं रेडी झालेलं आहे. आपण आता वाढून घेऊ. तुम्हाला असं आवडलं तर मला कमेंट कळवा की तुम्हाला कसं वाटलंय लोणच्याचा खार घातलेलं कारलं. लोणच्याच्या खारामध्ये सगळं असतंय पहा, आंबट गोड आणि आंब्याचा लोणच्याचा खार आहे त्याच्यामुळे आंबट असंपणा आलेला आहे त्याच्यामध्ये छान. तुम्ही हे कारलं एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशीही छान असं गरम करून खाल्लं ना तितकंच अप्रतिम लागतं. झालेलं आहे, वाढून घेतलेलं आहे पहा. कलर तर किती सुंदर आलेला आहे त्याचा आणि थोडासा असा रस्साही इतका अप्रतिम लागतो भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तुम्ही असं भाताबरोबर, वरण भाताबरोबर साईडला घेऊन खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम आपली रेसिपी लागणार आहे. पहा, तुम्हाला आवडली तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. भन्नाट रेसिपी झालेली आहे कारल्याची, आपलं आचारी कारलं.
पहा, वाफ मस्त निघते आणि दिसायला मस्त वाटतंय. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. आणि असं कारलं नक्की करून पहा आणि मला कमेंट करा. बाय.